नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत नवीन परमनंट पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 2025 मधली. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी सुरू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा ऑनलाईन ॲप्लिकेशनचा फॉर्म आहे. याच ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फीस पेड करायची आहे. तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीची त्यांनी करून दिलेली आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कशा पद्धतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याबद्दलची माहिती. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. या जाहिरातीमध्ये प्रिपरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावली जाणार आहे. याच्यामध्ये पद जे भरलं जात आहे ते लिपिकचं पद भरलं जात आहे, म्हणजे क्लर्क. यासाठी एकूण जागा आहेत 129. याच्यामध्ये मित्रांनो सिलेक्शन लिस्ट जी आहे ती निवड केलेल्या विद्यार्थ्यांची यादी जी आहे ती 124 जणांची लावल्या जाणार आहे आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती 31 जणांची लावली जाणार आहे आणि त्यातील 4% reserve for persons with disability यासाठी 5 जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी परमनंट पद तुम्हाला मिळणार आहे. यासाठी पे मॅट्रिक्स, ज्याला आपण वेतन स्तर देखील म्हणतो, ते S10 लेवलचं 29,200 ते 92,300 ॲज पर अलाउन्सेस रूल्स नुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तर मित्रांनो, क्लर्क तुम्हाला जर व्हायचा असेल तर खूप चांगल्या प्रकारची संधी तुम्हाला या ठिकाणी चालून आलेली आहे. 129 जागांसाठीची 2025 मधील मुंबई हायकोर्टाची पहिली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता हे जी जाहिरात आहे ती मुंबई उच्च न्यायालयाची आहे आणि जिल्हा न्यायालयाच्या जाहिरातीमध्ये जर पाहायला जासाल तुम्ही तर 3000-4000 जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि ही जी जाहिरात आहे ती हायकोर्ट ऑफ बॉम्बे म्हणजेच मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी जाहिरात ही देण्यात आलेली आहे आणि तुमचं जॉब लोकेशन, तुमची पोस्टिंग जी आहे ती बॉम्बे हायकोर्टात असणार आहे. त्यासोबतच अजून जिल्ह्यानुसार अजूनपर्यंत तरी जाहिरात 2025च्या प्रसिद्ध झालेल्या नाही. ही जी जाहिरात आलेली आहे ती हायकोर्ट ऑफ बॉम्बेची आलेली आहे. तर आता याच्यामध्ये तुमची सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे ती बघा. तुमची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, म्हणजे तुमची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होईल आणि त्यानंतर मुलाखत देखील घेतली जाईल. तर आता याच्यासाठी तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, म्हणजेच वयोमर्यादा काय असणार आहे, तर कमीत कमी तुमचं 18 वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा असणं गरजेचं आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी. त्यानंतर जे SC, ST, OBC आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास मधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबत आता जे हायकोर्टातले किंवा सरकारी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण आणि जास्तीत जास्त त्यांना वयोमर्यादेची नो एज लिमिट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता यासाठी लिपिक पदासाठी तुमच्याकडे कोणतं असं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. Degree in any recognised university म्हणजेच कोणत्याही शाखेतील पदवी त्यांनी मागितलेली आहे. त्यासोबतच ज्यांच्याकडे डिग्री इन लॉ आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे फक्त इंग्लिश टायपिंग कोर्टी जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे कम्प्युटर सर्टिफिकेट पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही Windows, Linux in addition to MS Office, MS Word, Word Star 7, Open Office याच्यामधून तुमच्याकडे कोणत्याही क्वालिफिकेशनचं कम्प्युटर सर्टिफिकेट पाहिजे. जसं की आता MSCIT आहे, त्यानंतर CDAC असेल, त्यानंतर NIIT असेल, डाटा प्रो असेल, अशा पद्धतीचे तुमच्याकडे कम्प्युटर कोर्स एक सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. एवढी जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही क्लर्क म्हणजे लिपिक या पदासाठी अर्ज करू शकता. बाकी त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर महत्त्वाच्या अशा या ठिकाणी कंडिशन्स देण्यात आलेल्या आहेत, तुम्ही त्या पाहून घेऊ शकता. आता पुढे कोणती महत्त्वाची माहिती आहे ती पाहूया आपण. तर मित्रांनो, यासाठी आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर केवळ 100 रुपये फीस या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. 100 रुपये फीस भरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन फीस पेड करणार त्यानंतर तुमची जी काय आहे ती निवड यादी या ठिकाणी लावली जाणार आहे शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्सची. त्यानंतर तुम्हाला काय म्हटलंय बघा, after publication of list of the official website of the Bombay High Court, only short listed candidate shall pay a sum of 400 towards examination fees. परीक्षा फीस म्हणून तुम्हाला 400 रुपये त्यानंतर तुम्हाला पेड करावं लागतील. ज्यांचं नाव शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्सच्या यादीमध्ये असेल त्या विद्यार्थ्यांनी 400 रुपये फीस पेड करून परीक्षेला बसायचं आहे. म्हणजे सुरुवातीला सध्या तुम्हाला किती रुपये फीस भरायची आहे तर 100 रुपये फीस भरायची आहे आणि त्यानंतर 400 रुपये फीस तुम्हाला शॉर्ट लिस्ट झाल्यानंतर पेड करायची आहे. आणि ही जी फीस आहे ती तुम्हाला SBI collect online payment gateway फॅसिलिटीनुसार paid करायची आहे. त्यानंतर आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे त्याची देखील या ठिकाणी प्रोसिजर देण्यात आली आहे. तर या सदर लिपिक पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर 22 जानेवारी 2025 ते 5 फेब्रुवारी 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, फोटो आणि सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायचे त्याची डिटेल्समध्ये माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तुम्ही सविस्तर जाहिरात वाचून घ्यायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, गाईडलाईन्स ऑफ एक्झामिनेशन या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. ज्यावेळेस तुमचं शॉर्टलिस्टमध्ये नाव असेल त्यानंतर तुमची जी परीक्षा घेतली जाणार आहे, ज्यावेळेस तुम्ही 400 रुपये पेड करणार त्यानंतर तुमची जी परीक्षा घेतली जाणार आहे ती कशा पद्धतीने स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 45 मार्क्स घेणं आवश्यक आहे. 90 मार्कांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. एका तासासाठी रिटन टेस्ट असणार आहे. Objective type multiple choice questions तुम्हाला असणार आहेत आणि हे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयावर विचारल्या जाणार आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, मराठी 10 मार्कासाठी, इंग्लिश 20 मार्कासाठी, जनरल नॉलेज 10 मार्कासाठी, जनरल इंटेलिजन्स यासाठी 20 मार्क, अरिथमॅटिकसाठी 20 मार्क, कम्प्युटर नॉलेज यावर 10 मार्काची परीक्षा घेतली जाणार आहे. अशी एकूण तुमची 90 प्रश्नांची 90 मार्कांसाठी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे 20 मार्कांसाठी. यामध्ये तुम्हाला केवळ 10 मार्क घेणं गरजेचं आहे आणि 10 मिनिटांसाठी तुमचं टायपिंग टेस्ट असणार आहे. टायपिंग पॅसेज तुम्हाला 400 शब्द त्यामध्ये असतील. त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाणार आहे 40 मार्कांसाठी. त्यानंतर मित्रांनो, आता ही जी परीक्षा तुमची घेतली जाणार आहे त्यावर सिलेबस कशा पद्धतीचा असणार आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. सदर जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर PDF वाचता येईल. तुमची जी इंग्लिशची टायपिंगची जी परीक्षा आहे ती कम्प्युटरवरतीच घेतली जाणार आहे, त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. The English typing test will be taken on computer only. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही बॉम्बे हायकोर्टाची क्लर्क या पदाची 129 पदांसाठीची निघालेली जाहिरातीबद्दल संपूर्ण महत्त्वाचे महत्त्वाचे आपण मुद्दे जाणून घेतलेच आहेत. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.